भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथमतः त्रिवार वंदन करतो.
म्हणायला लावू गुरुजीला म्हणायला लावू. गाणं म्हणायचं इच्छा आहे त्यांची.
उपस्थित जळगाव जिल्हा व जामनेर तालुका बौद्ध महासभेचे पदाधिकारी व जमलेले चिंचोली गावातील बौद्ध उपासक उपासक. पहिले म्हण होती एक, पहिली बेटी धनाची पेटी,
हां.
तर ती धनाचीच पेटी असते, पण तिच्यावर जेव्हा आई वडील संस्कार करतील तेव्हा, नाहीतर मग दोन्ही घराची बदनामी मुलगी करते.
खरं.
परंतु ज्यांच्या घरात संस्कार होता, आता साळवे परिवार हा जो आहे हा बौद्ध धर्मावर आरूढ झालेला आहे. बौद्ध धर्मा ज्या मार्ग सांगितला आहे त्या मार्गाप्रमाणे ते चालता, म्हणून त्यांचे संस्कारही मुलीवर तसेच पडतील. आता थोडंसं एक त्यांच्याविषयी एक संबोधीचा झाला आनंद परिवाराला, वाढदिवस संबोधीचा झाला आनंद परिवाराला, आणि शुभ आशीर्वाद देण्या आज समाज गोळा झाला. शुभ आशीर्वाद देण्या आज समाज गोळा झाला. जमलेत आज सारे सान आणि थोर, आनंदित झाला सारा साळवे परिवार, आनंदित झाला सारा साळवे परिवार. आनंद त्यांचा नाही मावे हो गगनाला, आनंद त्यांचा नाही मावे हो गगनाला. शुभ आशीर्वाद देण्या सारा समाज गोळा झाला, शुभ आशीर्वाद देण्या सारा समाज गोळा झाला. पप्पा अशोकाने केक हा आणला, मम्मी पूजाने भरविला लाडक्या मुलीला, मम्मी पूजाने भरविला लाडक्या मुलीला. आजी आजोबा यांनी दिले आशीर्वाद नातीला, आजी आजोबा यांनी दिले आशीर्वाद नातीला. शुभ आशीर्वाद देण्या सारा समाज गोळा झाला, शुभ आशीर्वाद देण्या सारा समाज गोळा झाला. बौद्ध महासभावाले कार्यक्रम आले, बौद्ध महासभावाले कार्यक्रम आले, त्यांना पाहून रतन साळवे आनंदित झाले,
साधू साधू साधू.
त्यांना पाहून रतन साळवे आनंदित झाले. सुखी राहो संबोधी केलं याचना तथागताला, सुखी राहो संबोधी केली याचना तथागताला. शुभ आशीर्वाद देण्या आज गाव जमाईत झाला, शुभ आशीर्वाद देण्या आज समाज गोळा झाला. युवराज अहिरे यांनी कवन हे केले, कवनातून संबोधीला आशीर्वाद दिले.
धन्य गाव चिंचोली आठवती बारकू बाबाला, धन्य गाव चिंचोली आठवती बारकू बाबाला, शुभ आशीर्वाद देण्या सारा गाव जमा इथं झाला, शुभ आशीर्वाद देण्या सारा समाज जमा झाला.
वा वा.
जय भीम.
साधू, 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 साधू.